मुखावर असू दे हासू, नंतरा हो दाही दिशांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. सांभाळ रे.
गुरुर्ब्रह्मा हा.
ओम शांती.
काठी.
व्हेरी गुड, बस बस.
हा, गुड इव्हिनिंग. बाकी हात इकडे साईडला ठेवा, हात नीट वर.
Hi,
एकच आवाज.
good evening all of you. All are fine? खुश हो ना आप सब? बढ़िया हो?
कोणाच काही आज
काही अडचण तुम्हाला? हा, व्हेरी गुड.
जेवण आवडलं?
तुम्हाला सगळं काही व्यवस्थित आवडलं ना इथे? आनंदी आहात तुम्ही? घाबरायचं नाही. गौतम पब्लिक स्कूलचे सर्व स्टाफ तुमच्या बरोबर आहे. तुमच्या आनंदात सहभागी व्हायला, तुम्हाला आनंद द्यायला. घाबरायचं नाही, मस्त एन्जॉय करायचा, अभ्यास करायचा. हे बघा, याला लागलंय हो की नाही, तरी मस्त राहतो, खेळतो, खातो. हा, टेन्शन घ्यायचं नाही. आता खेळताना आपण असं पडणार वगैरे या भानगडी सगळ्या होत राहणार, म्हणून काय शक्यतो पडायचं नाही, कारण की त्याच्या डोक्याला लागलंय, हो की नाही.
असं शक्यतो पडून पडवायचं.
चुकीच्या ठिकाणी खेळायचं नाही. आपण हाऊसमध्ये पळापळी करायची नाही. हाऊसमध्ये पळापळी केली ना ते क्वाट लागतात, मग आपल्याला डोक्याला लागतं. त्याच्यानंतर ते घसरगुंडे आहे ना आपली तिकडं, हा तिकडे जायचं नाही त्या खेळायच्या त्या तिथे, त्याच्यावर बरेच जणांचे हात मोडतात, पडतात. मागच्या वर्षी बरेच जण पडले त्याच्याहून. हा, त्याच्यामुळे कुणी तिकडे जायचं नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या साळुंके मावशी जे सांगतील ते ऐकायचं. बाईचं नाव माहिती ना तुम्हाला? हा, आणि बाईचं नाव नाही घ्यायचं, बाईच मानायचं, मावशीच मानायचं, समजलं का? नाव घ्यायची गरज नाही. आपल्या त्या दुसऱ्या मावशी माहिती आहे ना? हा, हा, मावशी नव्हत्या तोपर्यंत शेळके मावशींनी तुमची सगळ्यांची काळजी घेतली ना? शेळके मावशीने जीव लावला ना तुम्हाला सगळ्यांना? हा, मग आता त्यांना जोडी बाई पण आल्या, त्याच्यामुळे आता दोघींना त्रास द्यायचा नाही. हा, शेळके मावशीला तर अजिबात त्रास द्यायचा नाही. त्यांनी खूप मेहनत घेतली 15 दिवस तुमच्यावर, हो की नाही? एकट्याच होत्या आणि तुम्हाला सांभाळलं त्यांनी. शेळके मावशीसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा. शेळके मावशीने जीव लावला ना तुम्हाला सगळ्यांना? हा हा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आता साळुंके मावशीसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.